आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव जवळील शिंदेवाडी येथून आमोंडी व गंगापूर या गावांना जोडणाऱ्या घोड नदीवरील पुलाच्या शेवटच्या टप्प्यावर रस्ता खचून मोठा खड्डा निर्माण झाला असून त्यामुळे हा मार्ग वाहतुकीसाठी अत्यंत धोकादायक बनला आहे. पुलाच्या एका टोकांना जिथे पूल जमिनीला जोडतो त्या ठिकाणी रस्ता खोलवर खचल्याने वाहन चालकांना धोकादायक वाहतूक करावी लागत आहे. विशेषतः रात्रीच्या वेळी या ठिकाणी कोणताही सूचना फलक, संरक्षण कठडे किंवा इशारा नसल्याने मोठा अपघात होण्याची शक्यता ग्रामस्थांकडून व्यक्त करण्यात येत आहे. या पुलाचे बांधकाम काही वर्षांपूर्वी करण्यात आले होते. मात्र त्यावेळी संबंधित ठेकेदारांनी व्यवस्थित काम न केल्यामुळेच आज ही परिस्थिती उद्भवली असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांनी केला आहे. या मार्गावरून शिंदेवाडी आमोंडी परिसरातील नागरिकांची दररोज वर्दळ असते. शाळकरी मुले, शेतकरी, दूध वाहतूक करणारी वाहने तसेच कामानिमित्त प्रवास करणारे नागरिक याच रस्त्याचा वापर करतात. त्यामुळे एखादा मोठा अपघात घडण्याआधीच प्रशासनाने तात्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे. अद्यापपर्यंत संबंधित विभागाकडून कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. खड्डा बुजवणे, रस्त्याची दुरुस्ती करणे किंवा तात्पुरते सुरक्षात्मक उपाय करणे याकडेही दुर्लक्ष केले आहे. सदर ठिकाणी तात्काळ दुरुस्ती करून रस्ता वाहतुकीस सुरक्षित करावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.